शहरात गुटखा विक्रीचे रॅकेट चालवणाऱ्या आतिक शेखला अटक करा, चंद्रकांत उजागरे. गुटखा विक्रीचे रॅकेट चालवणाऱ्या आणि अनेक गुन्हे दाखल असताना फरार असलेल्या आतिक उर्फ अकीब मोहम्मद शेख याला अटक करण्याची मागणी काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे शहराध्यक्ष चंद्रकांत उजागरे यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे निवेदनाद्वारे केले आहे. गुटखा विक्रीच्या रॅकेटमधील सर्व आरोपी अटक झालेले असताना हा एकमेव आरोपी फरार असल्याबाबत उजागरे यांनी लक्ष वेधले. कोट्यावधींचा गुटखा हा अतिकच्या माध्यमातून विक्री केला जात असताना पोलिसांनी त्याच्या सहकाऱ्यांच्या मुसक्या आवळून त्यांना तुरुंगात डांबले, मात्र अतिक हा फरार झाला असून तब्बल महिनाभर फरार असून देखील पोलिसांच्या हाती लागत नसल्याने पोलिसांच्या कर्तव्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. अतिकला कोणी पोलीस जर मदत करत असेल तर त्या पोलिसावर देखील कारवाईची मागणी यावेळी उजागरे यांनी केली आहे. अतिक उर्फ अकीब मोहम्मद शेख याच्यावर गुटखा विक्री प्रकरणी अनेक गुन्हे दाखल आहेत. नुकतेच विशेष पथकाने त्याच्यासह इतर आरोपींवर गुन्हे दाखल केले होते. यामध्ये इतर सर्व आरोपी अटक करण्यात आलेले असून अकीब उर्फ आतिक मोहम्मद शेख राहणार भिंगार हा अजूनही फरार आहे. यामुळे पोलिसांच्या कर्तव्यावर प्रश्नचिन्ह निर्माण होत असल्याचे निवेदनात म्हटले आहे. गुटखा विक्रीचे रॅकेट चालवणाऱ्या आणि अनेक गुन्हे दाखल असताना फरार असलेल्या अतिक उर्फ अकीब मोहम्मद शेख याला त्वरित अटक व्हावी, अन्यथा खासदार निलेश लंके यांच्या मार्गदर्शनाखाली उपोषण करण्याचा इशारा उजागरे यांनी दिला आहे.